तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हाला अजून एक दुपारना व्हिडिओ मग. तर हा व्हिडिओला आपण आज दुपारला सुरुवात केलेला आहे आणि आम्ही जायला आहे ना मय आणि दाजी. तर आपली दाजीनी गाडी ना पनोती लागे जायला तिला चिवटी बारी मग बिघडायची पडेल, जवळपास सकाळी ना लायलं दुसऱ्यानं गाडी मागेली ना. तर तर चालेल ना, आम्ही जायचं गाडीन काय कंडिशन आहे ते देख जा हे की नाही. तर आता जाई राही ना आम्ही चिवटी बारीला. हाय तर आपीला गेलो होतं गाईज. ही गाडी जवळपास ना सकाळीच पहिना सहा एक वाजा पहिनी व. तर दाजी पाणी भरायला निघ झालं होता आठई आणि गाडी सुनी साव, पण आज दिवस नाही होता ना, त्यामुळे देखा नाही हालत की वय गवा पुरा बाहेर निघ गेलाय, देखा पुरा बाहेर निघू ना, त्यामुळे मग गाडी ना एवढा जाग गाडी आली सुद्धा नाही होती, पण गचाला लायकीन सुद्धा नाही होती. आणि रोड तर आज नाही पेक्षा दिवसा ढवळ्या, त्यामुळे मग काही त्रास नाही, कारण कशा नाईट ना राहतात. चिवटी बारीला चांगल्या चांगल्या गाड्या म्हणा काय सेकंद मग खोलीसनी फरार कर देता पूर्ण सुनासा एरियावर. पण आज दिवसभर गाड्या चालू होत ना, त्यामुळे मग गाडी आठवते सेफ्टी हे की नाही. आय तर चालेल मग काय करा ना, आम्ही बरं खोलचं मस्तपैकी बऱ्यापैकी काय थोडाफार रिपेअर करले जाईन, मग जा जा आपण मग पटापट काम करजा, कारण की कसं आहे ते लयलं आपल्या दाजीने. आणि आता रायना खोली
खुर्दा खुर्दा
तर जमते मग आपण खोली पाडेल आणि बेरिंग आहे ना तिनं अर्धा फारट होट.
मग काय देखा.
तर गाईस पूर्ण बेरिंग आहे ना, बेरिंगच फुटी झालची. ते काय आणि काय नाही ते काय या देखा या ते मला शारा बिरा अख्खा अशा नाही ना असे आलं तर भो पूर्ण बेरिंगच आवराय जाईल त्यामुळे मग काय किती बेरिंग आहे ना ते मग आली
तिसरी.
असे आलं तर पूर्ण बेरिंगच फुटी जाईल आणि बेरिंगनं जो हे राहणार तिथे माठ केलं बाकी नाही ते काय.
माझ्याकडे थोडं कसं आहे शेण लागेल.
हम्म. चिवटी बारी मग गाडीनी हालत तशी व्हायला आणि एवढा उंट्याशे काठी राहिना ना गाडा घाई एकच आया पाया लायली ना. <laughs> तर गाईज या गजमई ऐकराला गयल मग वाकाडी देवकान कशा आणि जो हो कोपरा ना तर पुरा नाही लागणार अशा नाही ना देखा ना पुरी हवा बी चालली राहिनी आई पुरा वर पात नाही जायला. आणि गाईज आपण गज लायली देल ना हो देखा रंगत नाही घेऊन अरे ब ई पुरा लागणार तशी सांगता काय गरज नाही ते वाकाडाने पण आता ते सांगता तशा मा सांगते वाकाडी समाज कार्यक्रम सवय. तर अशा आलं तर चिवटी बारी मा. तर आता आपण जाय राहणार मोळंगीला गॅरेजवर. तर आपल्याला जी साहित्य लिहायला होता ते लिहिलेचं आणि टायर बी लिहिलेचं, कारण की कशा अठ राह चलते इंसानों पर ना भरोसा नहीं किया जा सकता, इतना भरोसा किया काफ़ी है. तर असं तर आपल्याला ते टायर बी जावा ना हाती धरी एक ते काही जास्त जण नाही. आता ही गाडी अठच राहू दे आपण प्ल आता परत मुळंगीला जायचं, बेरिंग टाकजा आणि परत अठ ये जा गाडी सवार जा आणि मग तो आपी जाऊ शिंदुकलेली आणि कशा अशा धरेले तर हात मग चालते. तर गाडी ये जा होतो आम्ही लगेच ना आम्ही लगेच नाही आपण इला गेलो जा आणि देखाड आहे ना गॅरेजवाल्याला.
ये बेरिंग टूट जाते हैं बाबा. निकालो उसको बाहर. नहीं वैसे निकालो निकालेंगे.
तीन या चार बार बदल दिया.
हाँ,
हाँ बेरिंग
टूट ही जाते हैं.
तर गायस काय प्रॉब्लेम आहे काय नाही देख जा आणि बेरिंग टाक जा. तर रिपेअर करायला काम चालू राही ना.
तर काय झालं, चेंज कर दिला आपल्याला येवामुळे म्हणा मुडी जावा आता त्यामुळे मग डायरेक्ट आहे आपल्याला चेंज कर दिलं. किती?
अडीचशे.
अडीचशे. आणि सांगत जर बेरिंग जर आता मुडणी तर अडीचशे मध्ये आपल्याला दुसरी बेरिंग देणार आहे, कारण काही त्याने आता चेंज कर दिला ना हय येवामुळे काय मुडणार नाही, कारण काही बेंड ना त्यामुळे. तर चालेल मग आता जा जा जोड जा मस्त बेरिंग टाकीश नाही कर दिदा.
पाँच सौ का छुट्टा है.
तर हिला गेलो जा आपण आणि आता बरं बसाडी येत जा.
ते या.
मग की क्या गड़बड़ हो सकती है, हर टाइम बेरिंग फूट जाती है, टूट जाती है. तर काहीच देज बरं आम्ही बरा माठा नाही मस्त बसाड जाता पण देख जा काय आहे काय नाही बसाडाय जायला. तर देखील मस्तपैकी दिदा बसाडी खरा. आणि चैन टवर आपला दाजीने आयडिया काय होती तर देखा त्याने डोकीच म्हणजे ना वेगळी चालू होती. थोडा चैन टवरा एक ना एक तंग दपाडी कटतर थंय ना तो आता चैन टवरा लेवायला जायला. हो देखा उचलेली ना आणि एक टवरा अजून कट तर दपाडेल. म्हणजे विचार कर माणूस डोके चालवणार तर किती काय गोष्ट करू शकत नाही अशा रा. म्हणजे कुणी लेवाला नको ना त्यामुळे एकच जागा राहणार. म्हणजे कुणी काय खोलेली पळ कोणी काय, कारण सुनी गाडी दिसली ना तशाच व्हायचा, त्यामुळे त्याने ती आयडिया करेल होती. विचार कर गाडी कठ गाडी अठ होती आणि तो टवरा कट दपाडे येऊ ना देख तो पार खाल निंग्या पुरा तंग जाईन दपाडी तैल होता त्यांचा चैन टवरा हे बस आडलेस अशी आयडिया होती नी. तर पुरा आपल्याला ना जवळपास दोन तीन तास होई जायला तठच. तर गायस तुम्ही देखा आणि मग ना ती सांगता ना गिर्या रोग सारखा ना पुरा देखा पुरा ठाय सडी ना. हो देखा पूर्ण खडकच आहे. आणि देखा हा हाय गाईज, हे तर अजून अटे चढाना प्रयत्न चाल राहणार आणि भाग येदाव कशा पूर्ण कडानाच भाग अटय अजून येदाव पुरा नीटा जाऊ वर अवश्य भाग व. आणि अट काही धरायला उतरान पंचायत पडेल मला मग गिर्या रोग सारखा बरं चढी येतो. तर चालेल काही आता आपल्याला जावान व घर घर जाऊन पहिलं ना गॅरेजवर जावा ना आपल्याला, कारण काही गाडी देखाडा आणि व रिपेअर करले थोडाफार बरं आलो होता. आणि आपण चिवटी बारीने इला गेलो होता आणि यार पण होतीच आज, कारण दिवसभर देखा ना आता येता येता वावा ठेवू ना तर मला डायरेक्ट अजून दस भर आहे लाईट गई. आणि आता आपण बोरिया बिस्तर आवरीशनी घर चालणार एक नाही तर ऊस तोडायला आज येणार होता चांगला धरणकडला तोडी राहणार आणि चेटाडाला दिदे चेटाड दिधा ते दा पुरा नास होई घेत असे शे पूर्ण नास होई घेत ऊस अशी गोष्ट आहे. आणि आज काय म्हणणार नाही सकाळी सुट्टी तर चालेल ना भेटू आपण घर.